नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज इंडिया आघाडीतर्फे विशेष सत्र बोलवण्याच्या संदर्भात सिंदूर ऑपरेशनवर चर्चा करण्यासाठी संसदेचे विशेष सत्र बोलवण्याच्या संदर्भात दोनशे आमदार खासदारांनी सह्या लिहून संसदेचे सभापती यांना पत्र लिहिलेलं आहे. परंतु या पत्रावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांची सही नसल्याने इंडिया आघाडीमध्ये फूट पडल्याचं दिसून आलेलं आहे. सिंदूर ऑपरेशन आणि त्या ऑपरेशनमध्ये क्षती आणि लाभ या संदर्भात चर्चा व्हावी, संसदेच्या खासदारांना माहिती व्हावी, ऑपरेशन सिंदूरमध्येच का था स्थगित केलं या संदर्भात चर्चा विनय होण्यासाठी संसदेचं तात्काळ अधिवेशन बोलवा म्हणून दोनशेच्या अधिक खासदारांना संसदेचे सभापती यांना पत्र लिहिलेलं आहे. परंतु या पत्रावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांची सही नाही. याचा अर्थ शरद पवार यांनी या संसदेच्या विशेष सत्राची आता आवश्यकता नाही असं सांगितलेलं आहे आणि त्याबद्दल सुप्रिया सुळे यांनी खुलासा देखील केलेला आहे. एकंदर इंडिया आघाडी विरोधकांची मागणी आणि त्यात शरद पवार यांनी सही न करून इंडिया आघाडीला हादरा दिलेला आहे. यावरून असं दिसत आहे की इंडिया आघाडी एकसंघ नाही. या संदर्भात बऱ्याच चर्चा चालू आहे आणि काँग्रेस यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे आपले सर्व ताकदीनिशी प्रयत्न करतायत. संसदेच्या विशेष सत्रामध्ये सरकारला घेर घेरायचं ही भूमिका राहुल गांधींची आहे. शरद पवार यांनी त्यामध्ये प्रतिसाद न दिल्यामुळे एक संभ्रम निर्माण झालेला आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.